त्यांच्या समोर एक गणपती उत्सव आहे मोठा, तिथे एकांकिका स्पर्धा होते, रघुचा हौशीचो घो म्हणून एकांकिका होती आणि ती पहिला नंबर मिळालेला त्या एकांकिकेला, मालवणी एकांकिका होती. आणि परंतु ह्या क्षेत्राशी माझा खूप वर्षापासूनचा संबंध आहे. ज्या संस्थेमध्ये मी काम करतो, स्वामी समर्थ क्रीडा मंडळ प्रभादेवी, या माध्यमातून राज्य नाट्य स्पर्धा असू द्या, एकांकिका महोत्सव सुद्धा आम्ही दोन चार वेळा भरवलेला आहे. त्यानंतर राज्य कामगार कल्याण स्पर्धेमध्ये भाग घेतलेला एकांकिका, म्हणजे आमच्या या संस्थेच्या मार्फत मोठमोठे कलाकार सुद्धा निर्मिती झाली. म्हणजे मला वाटते आमच्या अविनाश नारकरांनी बेएसटी मध्ये कामाला होते, तर सुरुवात स्वामी समर्थ क्रीडा मंडळातनं केलेली. निर्मिती सावंत यांनी तू मोठी म्हणून एकांकिका जी आम्हाला महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर आला, त्यात मेघना एरंडेंनी सुरुवात नाट्य क्षेत्रामध्ये, असे विविध कलाकार आमच्या मंडळाच्या माध्यमातून तयार झाले. परंतु काम करण्याची संधी आम्ही आम्ही स्वतः नाही, पण त्या सगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये नेपथ्य प्रदीप पाटील तर आमचे प्रत्येक नाटकाचे नेपथ्य तेच करत असतात. सुहास भालेकरांनी तर एकच प्याला विडंबन पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवलं, म्हणजे पुण्यापासून त्याचे दामोदर असे वेगवेगळे प्रयोग आम्ही सादर केले होते. त्यामुळे बहुतेक कलाकारांचे आमचे संबंध आजपर्यंत होते. आणि आता त्यावेळी हृदयनाथ राणे होते, कुमार फोडकर, तुम्हाला सगळ्यांना जुने सगळे माहिती असतील, ते सगळे कलाकार हे प्रभादेवीतले कलाकार आहेत. आणि संजय सकरे म्हणून एक व्यक्ती होते, तुम्हाला माहिती असेल, नाट्य क्षेत्रातले होते ते, बाबल नाईक एक हे आमच्या मंडळाचे प्रमुख. परंतु संजय सकरे ज्या दिवशी आता कोविडच्या काळात बिचारे आमचे निधन झालं, त्यानंतर थोडी पोकळी निर्माण झाली या मंडळाच्या माध्यमात. तरी सुद्धा एक दोन वर्ष आम्ही त्यांच्या नावाने स्मृती एकांकिका स्पर्धा, आणि यावर्षी सुद्धा आम्ही पंधरा ऑगस्टला मीटिंगमध्ये आम्ही बाल महोत्सव घेण्याचं ठरवलंय. प्रदीप पाटील यांच्या नेहमी पाठी असतो आम्ही की लवकरात लवकर त्याचा एक एस्टिमेट करून सादर करा. आतापर्यंत आपण मोठ्या एकांकिका स्पर्धा घेतल्या, परंतु बाल महोत्सव सुद्धा एक चांगला शाळेचा महोत्सव होतो, ती आम्ही घे-, घेण्याचा प्रयत्न. यानंतर हा रंगमंच बघितल्यानंतर मी बरोबर सरांना म्हटलंय की इथे समजा मोठी स्पर्धा एखादी घेतली तर प्राथमिक फेऱ्या इथे करून, अ, मोठ्या हॉलमध्ये जे फायनल सात आठ येतील त्यांच्यासाठी एक मोठा व्यासपीठ ठेवून चांगली म्हणजे नाट्य क्षेत्राशी आता बरं आलं संबंध. रजनीश राणे तर आमच्या सामनामध्ये, अजितम जोशी तर आम्हाला नेहमी भेटत असतात. अ, हे सगळ्या मान्यवरांना घेऊन या क्षेत्रात थोडंफार काम करण्याची संधी आम्हाला सुद्धा मिळेल. आणि आजच्या या कार्यक्रमाला बोलवून जो काही मान सन्मान केला त्याबद्दल सर्व मान्यवरांचे आभार. असं सहकार्य कधी आम्ही हाक मारल्यानंतर, कारण या क्षेत्रामध्ये मान्यवर तुम्हीच आहात सगळे, त्यांचं मार्गदर्शन लाभल्याशिवाय कुठली स्पर्धा किंवा कुठलाही नाटक सादर करता येत नाही. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं अशीच एक आमदार म्हणून तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा प्रायोगिक रंगमंच, आपल्याला प्रायोगिक रंगमंच खूप कमी बघायला मिळतात, कारण प्रायोगिकवाल्यांना नेहमी प्रश्न पडतो की आम्ही आमची कला कुठे सादर करायची, आणि त्याचं खूप मोठं उत्तर या माध्यमातनं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने दिलं. आणि अजित भुरे आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त.
मनोगत. काही वर्षांपूर्वी एक मोहेंजोदडो नावाचं नाटक होतं, मग पुन्हा मोहेंजोदडो आलं.
आवाज ऐकावा असं वाटतं.
तसं
पुन्हा पुन्हा अजित.
मगाशी हा मगाशी आवाजाचा उल्लेख झाला ना, ह्यांचा आवाज डबिंग आर्टिस्ट, माझा आवाज, आणि यांची संघटना सुरू झाली आवाज कोणाचा या वाक्याने. त्यामुळे असे सगळे मान्यवर इकडे उपस्थित आहेत आणि त्याबद्दल अरे बागवे साहेब या या प्लीज प्लीज, मी दोन मिनिटं फक्त बोलतो आणि संपवतो सर, दोन मिनिटं बोलून संपवतो. नाही नाही, एकल महोत्सव या लोकांनी चालू केला आहे, तो खूप छान. हा रजनीश राणे यांना भेटला आणि तेव्हा तो एकांकिकांमधनं वगैरे काम करायचा, म्हणून मी तुला अरे रजनीशच म्हणतो म्हणजे. तर मला असं कळलं, खरं खोटं माहीत नाही, पण या एकल महोत्सवात भाग घेणाऱ्या सगळ्या मंडळींना सुद्धा तुम्ही काही मानधन देणार आहात आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. कारण कसं आहे, हे प्रत्येक जण स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करून येऊन एकांकिका किंवा एकल महोत्सव किंवा अशा पद्धतीची ऍक्टिव्हिटी करत असतात. फुल ना फुलाची पाकळी का होईना, तुम्ही त्यांचा अशा पद्धतीने जर मान राखणार असाल ना तरी खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यामुळे अशीच असे उपक्रम इतरांनीही चालू करायला पाहिजेत खरं म्हणजे, असं हे ठेवून, आदर्श ठेवून. त्यामुळे मी तुमचं अभिनंदन करतो, तुमचे आभार मानतो. आणि ह्या एकल महोत्सवामध्ये पहिला एकल महोत्सव तुम्ही पाहिलेला आहे, त्यामुळे तो फार सुंदर आहे, तुम्ही सगळ्यांनी बघा. आणि असेच पुढचेही सात आठ असतील याची मला खात्री आहे. आणि ह्या उपक्रमाला नाट्य परिषदेच्या माध्यमातून आम्ही काहीतरी थोडंफार तुम्हाला मदत करू शकलो याचा आम्हाला आनंद आहे.
आमदार साहेब इकडे उपस्थित आहेत. आमदारांनी नेहमीच आम्हाला मदत केलेली आहे, याच्या पुढे करतील आम्हाला. म्हणजे निवडून येण्यासाठी सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला काय मदत पाहिजे आम्हाला सांगा. तेव्हा ते आमदार नव्हते पण तरी सुद्धा. पण अशा पद्धतीची माणसं आपल्या बरोबर असतात. ही सगळी राजकारणातली मंडळी सुद्धा असतात ना, ही नाटकवाल्यांसाठी एकच असतात, त्यांचं राजकारण त्याच्यामध्ये येत नाही. आणि अशी आपली महाराष्ट्राची परंपरा आहे आणि अशा महाराष्ट्राच्या परंपरेला नाटक एकल महोत्सव अशा पद्धतीने तुम्ही हातभार लावताय. मी तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. कधीही या पर्टिक्युलर कामाला काही मदत हवी असेल तर नाट्य परिषद ऑलवेज तुमच्या बरोबर आहे. Thank you.
मनपूर्वक आभार. आणि आपल्यामध्ये कविवर्य अशोक बागवे हे उपस्थित झालेले आहेत, तर त्यांचं स्वामीराज प्रकाशनातर्फे मनापासून स्वागत. आणि मी आपले आमदार महेशजी सावंत यांना विनंती करते की आपण सन्मान चिन्ह देऊन बागवे सरांचं स्वागत करूयात. पुस्तकाचं मुखपृष्ठ ज्यांनी केलंय ते विवेक गवाणकर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी विनंती करते की कृपया त्यांनीही रंगमंचावरती यावं. अजितेम जोशी यांचं स्मरण रंग हे पुस्तक आपण आता इथे प्रकाशित करत आहोत. मी विनंती करते कविवर्य अशोक बागवे आणि आमदार महेशजी सावंत यांना की आपल्या शुभ हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करावं, संपन्न करावं.
मान्यवरांना विनंती.
मी विनंती करते त्यांना की आजच्या या महोत्सवाच्या निमित्ताने, आजच्या या प्रकाशनाच्या निमित्ताने त्यांनी आपलं मनोगत इथे व्यक्त करावं. कविवर्य अशोक बागवे.
रंगमंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर असलेले सर्व रसिकजन, मला यायला उशीर झाला याचं कारण आजचं नवीन सरकार. त्यांनी रस्ते दुरुस्त करायला घेतले, पण इथे वाङ्मय दुरुस्तीचं काम चाललंय त्यांना माहिती नव्हतं.
पण कसंही करून मी येणारच होतो, कारण हा जो माणूस बसलाय उजवीकडे त्याचं नाव रजनीश असलं तरी सकाळपासून कार्यक्रम करतो आणि दिवसभर कार्यक्रम करतो. हा एवढा अवलीय आहे की दर महिन्याला सत्तावीस तारखेला मराठीचा उदो तो करतोच. हे कुणाच्या फारसं अजून लक्षात आलेलं नाहीये, पण आम्हाला हृदयापासून माहिती आहे की मराठीचा अभिमान काय असतो. मराठी भाषेत आपण जन्माला आलो हे आपण या धरणी मातीचं रूढ मानलं पाहिजे. आणि त्या मातीमधून जी वाङ्मयीन रूपं उभी राहिली त्यामधली ही दोन पुस्तकं आहेत. अजित माझा फार जुना मित्र आहे आणि तो सतत काही ना काही लिहित असतो. नाट्य स्वधर्म त्याच्याकडे आहे. खरं अजित भुरे तर काय, त्यांना कधीपासून मी पाहिलेलं आहे, म्हणजे लहान असताना ते. त्यामुळे सगळं हे जो नाट्य संकुल आहे, खरं म्हणजे ना एकल नाट्य महोत्सव ही जी कल्पना आहे ना ती इतकी सुंदर आहे की एक माणूस सगळ्या डोलारा सांभाळतो आणि तो एक माणूस सांगतो. आपल्याकडे परंपरा आहे, पण ही परंपरा एकत्र करून जळगाव पासून विदर्भापासून सगळी मंडळी एकत्र करणं आणि त्यांची नाट्यकला आपण पाहणं हा मुंबईला आलेला फार चांगला भाग्योदय आहे आणि तो आमच्या रजनीश राणेंनी केलेला आहे. तर नुसतं एकल नाट्य महोत्सव नाही, दिवाळी अंक काढतात, एक नव्हे दोन दोन दिवाळी अंक काढतात. त्यामध्ये त्यांचा वेगळा विषय असतो. म्हणजे आताचा रंगविभोरी हा जो विषय आहे तर रंगाच्या मानाने सगळ्या कलेमधले रंग आणि सगळ्यात मोठा अंतरंग याचं जे विवेचन केलेलं आहे. कारण माझी नाटकाची व्याख्या एकदम सोपी आहे, जे रंगाकडून अंतरंगाकडे जातं त्याला नाटक म्हणतात. आणि अशा नाटकाची परंपरा आपल्या महाराष्ट्रात अगदी देवल आणि किर्लोस्करांपासून आहे, ती कधीही जाणार नाही. म्हणजे आपण नेहमी असं म्हणतो, मोठे मोठे वक्ते असे म्हणतात, वाचन संस्कृतीचा ऱ्हास झालेला आहे, सगळ्या कलेचा आता ऱ्हास होतो आहे, नवीन पिढीला काही कळत नाही, जुन्या पिढीचं नवीन पिढीला दोष देण्याचं हे अतिशय समीकरण पूर्वकाळापासून चालू आहे. तर असं काही होत नाही. ही जी साहित्याची गंगोत्री आहे, ही जी नाटकाची गंगोत्री आहे, ते कुठे कुठे असं वाटतं. आता कोकणातल्या नद्या आमच्या एप्रिल मे मध्ये दिसत नाहीत, पण जून मध्ये पुन्हा वर येतात, खळाळतात. त्यामुळे नदी कधी आटत नाही. कारण उगम नावाची जी गोष्ट आहे, त्या उगम जो ज्या मातीत होतो त्या मातीची संस्कृती त्या वाङ्मयातून प्रकट होत असते. मातीची संस्कृती कलेमध्ये प्रकट होत असते. आणि म्हणून हे प्रकटीकरण आपल्याला उशीर झालेला आहे. मला बघायची फार उत्सुकता आहे की एकल नाट्य महोत्सव काय आहे आणि ते सगळे कलाकार जे आहेत त्या कलाकारांचं संपूर्ण नाट्य इथे पाहावं याची देही याची डोळा तुमच्या सोबत. त्यामुळे जास्त काय मी बोलत नाही, फक्त माझं हे पुस्तक जे आहे नाट्य स्वधर्म, ते हा पण राणेच आहे, ते पण राणेच आहे. हा म्हणजे चांगले राणे. संतोष राणे नावाचे शारदा प्रकाशन आहे, ते जवळजवळ सात वर्ष माझ्या मागे लागले होते. लेखकाच्या मागे प्रकाशक लागतो, एरवी आता काय पद्धत आहे, लेखक प्रकाशकाच्या मागे लागतात, पण आमच्याकडे असं आहे की तो प्रकाशक सात वर्ष माझ्या लागला होता आणि त्याच्या सगळ्या कष्टामुळे हे सगळं नाटकाविषयीचं माझं चिंतन जे आहे ते या पुस्तकात आलेलं आहे. आणि आमदार एवढं चांगलं असू शकतो की जो नाट्य कलेसाठी येऊ शकतो, नाही तर काय आमदार आधी बघतात किती लोक जमले, नंतर मी जातो, कारण त्यांचे पंटर असतात आधी. ते चांगले आमदार आहेत आणि हा त्यामुळे असे आमदार सगळ्या देशाला लाभोत आणि तुमचा आशीर्वाद सगळ्यात महत्वाचा आहे, कारण प्रदेशाचं रक्षण करणं हे आमदारांच्या हातात असतं आणि म्हणून असे आमदार आम्हाला लाभले त्याबद्दल तुमचं पण मी अभिनंदन करतो. अजित जोशीचं अभिनंदन करतो, भुरे आहे. आणि हा माझा मंगेश, हा मॅड सखाराम, ते ह्याचंच नाव असावं असं मला वाटतं. ते इतकं सखाराम बाइंडरचं जे पुलंनी केलेलं प्रहसन आहे त्या प्रहसनाचे प्रयोग मी दोन लागोपाठ पाहिले आणि मी खरा मॅड झालो. असं असलेला आमचा मंगेश सातपुते आणि ही माझी मानस कन्या तपस्या नेवे, ही सुद्धा नाटकामध्ये काम करते, ग्रंथालयामध्ये काम करते, ग्रंथ तिच्या आजूबाजूला असतात आणि त्यामुळे तिच्या मनात सुद्धा ग्रंथ रुजलेला आहे. अशी तपस्या नव्हे. आणि माझे सगळे मित्र समोर बसलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांची मी रजा घेतो आणि तुम्ही आशीर्वाद द्यावा अशी विनंती करतो.
एक मान्यवर आपल्यामध्ये उपस्थित होणार होते उद्घाटनासाठी, ते म्हणजे वामन केंद्रे, पण काही कारणासाठी त्यांना दिल्लीला जावं लागलं अचानक मीटिंगसाठी, पण ते समारोपाच्या सत्राला मात्र आपल्याला लाभणार आहेत. त्याच्यामुळे समारोपाच्या सत्राला चंद्रकांत कुलकर्णी आणि वामन केंद्रे आपल्यासोबत असणार आहेत. आपण आता एकल नाट्य महोत्सवाला सुरुवात करणार आहोत. हंसा वाडकर यांच्या सांगती ऐका या आत्मचरित्रापासून प्रेरणा घेऊन त्यांचा जीवन प्रवास आणि संघर्ष यांचं प्रभावी चित्रण या एकल नाट्यात आहे, ते आपण आता इथे अनुभवणार आहोत.
आजच्या या कार्यक्रमाला जे मान्यवर उपस्थित झाले त्यांचे मनापासून आभार आणि जी मंडळी या महोत्सवासाठी खास रसिक प्रेक्षक म्हणून आलेले आहेत त्यांचे देखील मनापासून इथे स्वागत आहे आणि आभार आहेत, कारण हा अनुभव घेण्यासाठी इथे उपस्थित व्हावं, दिवसभर हा आनंद घ्यावा यासाठी रसिकांची उपस्थिती अत्यावश्यक असते आणि त्यासाठी तुम्ही सगळे इथे आलात, त्यासाठी तुमचंही स्वागत आणि मनापासून आभार.